पितृपक्षात अवश्य पाळा हे नियम. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर लवकरच पितृपक्षाला सुरुवात होणार आहे आणि या पितृपक्षात आपण कोणते नियम पाळावेत जेणेकरून आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल, तर याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. पितृपक्षात शाकाहारी अन्न सेवन करावे. जर तुम्ही मांसाहार आणि मद्यपान इत्यादींचे सेवन केले तर ते पूर्वजांच्या नाराजीला कारणीभूत ठरू शकते. आत्मा हा पवित्र मानला जातो आणि हा नैवेद्य आपण पितरांच्या आत्म्याला समर्पित करणार असतो, म्हणून तामसिक भोजन टाळावे. जेव्हाही तुम्ही श्राद्ध करता तेव्हा हे लक्षात ठेवा की हे काम नेहमी दिवसा केलं पाहिजे, तेही दुपारी बारा ते दीड या दरम्यान हे कार्य करावे. सूर्यास्तानंतर श्राद्ध करणे चुकीचे ठरते. त्यामागे साधे कारण हेच की सूक्ष्म जीवांच्या रूपात पितरांना श्राद्धाचा नैवेद्य पोहोचावा म्हणून ते दुपारपर्यंतच केले पाहिजे. पितृपक्षाच्या वेळी जर कोणी प्राणी किंवा पक्षी तुमच्या दारावर आले तर त्याला अन्न दिले पाहिजे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात भेटायला येतात. अर्थात हे सत्कर्म करण्यासाठी पितृपक्षच हवा असे नाही, मात्र पितृपक्षात ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. पितृपक्षात केळीच्या पानावर भोजन करा आणि अन्नदान करणार असाल तर केळीच्या पानावर करा, कारण केळीच्या पानाला हिंदू धर्मात तसेच आयुर्वेदात अतिशय महत्त्व आहे. ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य केळीच्या पानावर वाढतो तसाच देवरूप झालेल्या पितरांनाही केळीच्या पानावर नैवेद्य दाखवावा. पितृपक्षात श्राद्ध करणाऱ्या सदस्याने श्राद्ध तिथीच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. ब्रह्मचर्य देखील पाळावे, अर्थात शरीर संबंध टाळावेत. यामुळे मन स्थिर राहून विधिवत पूजा केली जाते आणि ती पितरापर्यंत पोहोचते. प्राणी किंवा पक्ष्यांना कधीही त्रास देऊ नये. विशेषतः श्राद्ध पक्षात त्यांना अजिबात दुखवू नका, त्रास देऊ नये. वर म्हटल्याप्रमाणे केवळ श्राद्ध काळातच नाही तर एरवीसुद्धा मूकजीवाला त्रास देऊ नये, तर भूतदया दाखवावी असे आपली संस्कृती आपल्याला शिकवते. पितृपक्षात लग्न, मुंडन, साखरपुडा असे कोणतेही शुभ कार्य अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टींची खरेदी करू नये. हा काळ अशुभ नाही तर विशेषतः पितरांच्या स्मरणासाठी राखीव ठेवलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणी ठरवू शकता, मात्र ती पार पाडावी ती श्राद्ध काळानंतरच. असे मानले जाते की या दिवसांमध्ये सात्विक आणि साधे जेवण जेवावे, मसालेयुक्त पदार्थ टाळावेत, कारण श्राद्धाचा स्वयंपाक आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करतो, त्यामुळे त्यात सात्विकता असायला हवी, जेणेकरून अन्नावर वासना न जडता प्रसाद म्हणून त्याचे सेवन केले जाईल.
आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्की समजली असेल. समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.